नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला आहे. असे असले तरी पावसानं धरण क्षेत्रात चांगलीच बॅटिंग केली आहे. यामुळे सहा धरणांमधील पाणीसाठा हा ब्याऐंशी टक्क्यावर पोहोचला आहे. धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी विसर्ग सुरू करण्यात आला. या विसर्गामुळे जायकवाडी धरणात आवक जमा होण्यास सुरुवात झाली. आज शुक्रवार नऊ ऑगस्ट जायकवाडी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. जायकवाडी धरणात सायंकाळच्या अपडेटनुसार सात हजार अडतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळी सहा वाजता जी अपडेट आली होती त्याच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये घट झाली आहे. आज सकाळी सात हजार एकशे सत्तावन्न क्युसेकने पाणी जमा होत होते. तुम्हाला कल्पना असेलच, जायकवाडी धरणाची पूर्ण क्षमता एकशे दोन पूर्णांक बहात्तर टी एम सी इतकी आहे. या जायकवाडी धरणात आजचा एकूण पाणीसाठा सेहेचाळीस पूर्णांक अठरा टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा वीस पूर्णांक बारा टी एम सी इतका आहे. जायकवाडी धरण सायंकाळच्या अपडेटनुसार सव्वीस पूर्णांक पंचवीस टक्के भरलं आहे.